गांधी रिसर्च फाउंडेशन जळगाव यांच्या अंतर्गत घेण्यात आलेल्या राज्यस्तरीय गांधी तीर्थ स्वच्छ शाळा स्पर्धेत श्री बाबाराव सार्वजनिक शिक्षण संस्था संचालित शंकर विद्यालय तळवेलच्या राज्यातून ग्रामीण विभागातून तिसरा क्रमांक आलाय. एकवीस हजार रुपये रोख तसेच सन्मान चिन्ह असे पुरस्काराचं स्वरूप होतं. जळगाव येथे संपन्न झालेल्या कार्यक्रमाला मुख्य उपस्थिती म्हणून जैन समूहाचे विश्वस्त अशोक जैन, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल कारंडवाल, सागर मित्र चळवळीचे विनोद बोधनकर, राज्य सल्लागार परिषदेचे सल्लागार किशोर बोरनारे, अंबिका जैन, स्पर्धेचे मुख्य समन्वयक गिरीश कुलकर्णी आदी प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी या स्पर्धेचे समन्वयक डॉक्टर तुषार देशमुख यांनी हा सन्मान शाळेच्या वतीने स्वीकारला. हा पुरस्कार शाळेने कुरळपूर्णा येथील नदीपात्रात राबवलेल्या पूर्णामाय स्वच्छता व निर्माल्य संकलन अभियानामुळे व वर्षभर राबवलेल्या उपक्रमामुळे मिळत असल्याचे संयोजकांनी स्पष्ट केलं. या यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष राजा देशमुख, सचिव नरेंद्र देशमुख, सदस्य जयश्री देशमुख, रविराज देशमुख, माजी मुख्याध्यापक डी बी वानखडे, प्रभारी मुख्याध्यापक भास्कर काळे, स्पर्धा समन्वयक तथा पूर्णामाय अभियानाचे संयोजक डॉक्टर तुषार देशमुख, ज्येष्ठ शिक्षिका सुचिता फुटाणे, विजय पांडे, प्रिया देशमुख, कविता देशमुख, माया मंगळे, कर्मचारी गजानन साबळे तसेच पूर्णामाय स्वच्छता अभियानाचे समन्वयक प्रतीक देशमुख, सदाशिव देवतळे यांच्यासह गावकरी मंडळी व पालक वर्गाने त्यांचं अभिनंदन केलंय.
अशा उपक्रमांमुळे विद्यार्थी संख्या वाढते आणि आपले आयकॉन ठरलेले रणजित देसले सर असतील, ग्लोबल टीचर, ज्या गावामध्ये ठाणे जिल्ह्याच्या पष्टेपाड्यामध्ये चालायला वाट नव्हती अशा पष्टेपाड्यामध्ये संदीप गुंड नावाचा शिक्षक येतो काय आणि जगातली पहिली डिजिटल शाळा करतो काय, हा खरं चमत्कार आहे. कोळी सरांची शाळा, वारे सरांची शाळा सगळ्यांनाच माहिती आहे आणि त्या जोडीला तुम्ही देखील आहात. प्रगत शैक्षणिक महाराष्ट्राचा जो जी आर आला आणि या जी आरने नंदकुमार साहेबांच्या काळामध्ये एक क्रांती घडवली आणि महाराष्ट्राला सतराव्या क्रमांकापासून तिसऱ्या क्रमांकावर आणलं आणि तीच चळवळ आता सुरू झालेली आहे. मित्रांनो, अशा उपक्रमांना आपण साथ द्यायला हवी अशी या ठिकाणी अपील करतो आणि मला या ठिकाणी संयोजकांनी बोलवलं याबद्दल मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.